चला, आज मंगळवार. मंगळवारचा खूप मोठा बाजार भरतो आमच्या इथं नंदुरबारमध्ये. तर सर्व काही त्या बाजारामध्ये असतं. कपडे, लत्ते, कुरडया, पापड, भाजीपाला, सर्व म्हणजे सर्व सर्व काही वस्तू बाजारात भेटतात मंगळवारच्या दिवशी फक्त. तर बघा, मी गेली होती बाजारामध्ये, आता आली बाजारातनं. आणि बाजारातनं मी काय काय आणलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. सर्व काही भाजीपाला पंधरा दिवस पुरेल असा भाजीपाला मी आणलेला आहे, कारण की भाजीपाला पण आता खूपच महाग झालेला आहे. तर बघा, हे आणल्या मी मिरच्या, अर्धा किलो मिरच्या आणलेल्या आहे. आम्हाला आहे ना हे पंधरा दिवस कशा पण पुरून जातात. त्यानंतर आणलेल्या आहे मी इथं बघा गवारीच्या शेंगा आणि निंबू. पन्नास रुपयाचे अर्धा किलो निंबू आणले आणि तीस रुपयाचे अर्धा किलो गवारीच्या शेंगा. या गावरानी शेंगा आहेत. त्यानंतर आणले हे गिलके. गिलके पण खूप छान मस्त हिरवेगार गिलके होते, तर ते सुद्धा आणले मी. आणि बाजाराच्या दिवशी थोडा स्वस्त पण भेटतो भाजीपाला, त्यासाठी ना सोयीस्कर पडतो त्यासाठी मग. आणि त्यानंतर मी आणल्या या काकड्या. काकड्यासुद्धा आता राकेशला लागतातच, त्यासाठी या काकड्या आणलेल्या आहेत. त्यानंतर आ बटाटे आणले एक किलो आणि दूधही आणली धपाटे करण्यासाठी. धपाटे खायला कितीतरी दिवस झाले, म्हणून धपाटे करण्यासाठी मी आणले दुधी. त्यानंतर हे आणलं अद्रक. अद्रक पण अर्धा किलो आणलेलं आहे, कारण की अद्रक खूप जास्त प्रमाणात लागतं मला त्यासाठी. आणि गड्डा गोबी आणली, पत्ता गोबी. त्यानंतर आणले गाजर, पत्ता कोबी आणि गाजर. आता अद्रक तर चहामध्ये, भाजीमध्ये खूप जास्त प्रमाणात अद्रक चालतं, त्यासाठी मी अद्रक अर्धा किलोच आणते. ही आणली कोथिंबीर, मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर आहे, वीस रुपयाला गड्डी. तर कोथिंबीर पण भरपूर घेऊन आले मी. जास्तीत जास्त भाजीपाला घेऊन आते, म्हणजे पंधरा दिवस आहे ना बघायचं काम राहत नाही.
त्यानंतर बघा हिरवेगार असे मस्तपैकी वांगे आणले मी. गावरानी वांगे आहेत काटेवाले.
खूप छान.
त्यानंतर या शेंगा आणल्या मी वाफण्यासाठी मस्त. मोंगफल्ली, हिंदीमध्ये मोंगफल्ली म्हणतात आणि आपल्या शेंगा. तर बघा टमाटेसुद्धा आणले मी एक किलो. एक किलो टमाटे काय आम्हाला पंधरा दिवस जाणार नाही, पण आठ दिवसामध्ये संपून जातात. टमाटे कशी दारावर पण घेतले जातात. आणि एक किलो लसूण आणला. लसूणसुद्धा एक किलो घेऊन आली मी, कारण की लागणारी वस्तू असते. माझे घरचेच लसूण राहायचे. मी जेव्हा शेतात जायचे ना तेव्हा खूप लसूण निघायचे माझे. वरती तर पूर्ण वहींच्या वहीन राहायचे बांधलेली, पण आता विकतचे आणावे लागतात. आणि बघा या आणल्या भेंडे आणि ओल्या चवड्या. हे बघा त्यांनी ना पिशवीमध्ये काही दिलं नाही मला, मग मी माझ्याच पिशवीमध्ये एकत्रच टाकून घेतलं, एकाच ठिकाणी घेतल्या होत्या. तर मग भेंडी आणि ओल्या चवड्या पिशवीमध्ये खाली टाकून घेतले. तर प्रत्येक जणांकडे पिशवी राहत नाही, त्यासाठी म्हटलं चला असो, मग टाकून घेतलं मी पिशवीमध्ये, म्हणून एकत्र झाले ते आता निवडून घेणार. तर बघा बाहेर वातावरण कसं आहे, हवा खूपच चालू आहे. आणि अशा असा काही सर्व काही भाजीपाला आणलेला आहे मी. आणि बघा अशा प्रकारे भाजीपाला आणलेला आहे. बघा ओल्या चवड्या किती छान आहेत आणि भेंडी पण, कोथिंबीर पण खूप हिरवीगार आहे आणि शेंगा पण खूप छान भेटल्या. आता वाफून घेणार आहे मी शेंगा. आणि हे अंडे पण राकेशने आणलेले आहे आणि त्याला जिमसाठी अंडे लागतातच, त्यासाठी तो आणतच राहतो अंडे. तर चला आता मी शेंगा आहे ना याला यांना टिचवून घेतल्या, म्हणजे फोडून घेतल्या. तर खलबत्ताने मी यांना टिचवून घेतल्या आणि मस्तपैकी आता इथं पाणी टाकलेले आहे धुवायला. दोन पाणी मी धुवून घेतलं आणि नंतर हे अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर मी इथं गॅस पेटून कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आता हे जाड मीठ टाकून देणार आहे मी. मी असं काही मक्की वगैरे शेंगा वगैरे काही वाफायचं राहिले ना, तुरीच्या शेंगा, तर जाड मीठ वापरत असते. आणि असं रोजच्या भाज्यांमध्ये बारीक मीठ यूज करते मी. तर आता शेंगा धुवून काढल्या मी. बघा तीन पाणी धुतल्या तरी मातीचं पाणी निघतंय. आता शेंगा इथं टाकून दिलेलं आहे कुकरमध्ये आणि आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे असं. इथं कुकरचं झाकण लावून घेणार आहे. आणि बाहेर हवा चालू आहे ना, तर आवाज बघा कसा येतोय हवेचा.
तर बघा आता टमाटे बटाटे सर्व काही मी आता जे काही फ्रीजमध्ये ठेवायची वस्तू आहे ना ते फ्रीजमध्ये ठेवते. बघा इथं सर्व काही मी ठेवून दिलेलं आहे. निंबू अद्रक ठेवलेलं आहे. इथं ती सुकी खजूर आणलेली ती ठेवलेली आहे. बघा इथं हे अद्रक वरती खाली निंबू असं जाडीच्या पिशवीमध्ये ठेवले ना अद्रक खराब होत नाही. पण निंबू आहे ना प्लास्टिकच्याच कॅरीमध्ये ठेवायचे, नाही तर मग डब्बामध्ये ठेवायचे, खराबच होत नाही. आणि टमाटे पण असं जाडीच्या याच्यामध्ये पिशवीमध्येच ठेवलेले आहे मी. सर्व काही मिरच्या वगैरे गड्डा असं प्लॅस्टिकच्या कॅरीमध्ये ठेवते, म्हणजे ते असं सुकल्यासारखं होऊन जातं फ्रीजमध्ये. आणि हे बघा सर्व काही दुधी वगैरे सर्व काही असं प्लॅस्टिकच्या कॅरीमध्येच ठेवायचे असतं, खराब होत नाही आणि सुकत पण नाही. या बघा या गवारीच्या शेंगा मी आता या निवडून घेणार आहे, बाहेरच काढते त्यांना, निवडून घेणार आहे मी त्यांना. ठेवत होते मी, अंशू म्हणे निवडून घ्यायच्या मम्मी म्हणे, मग बाहेर काढून घेतल्या परत. सर्व भाजीपाला अशा प्रकारे रचून घेतलेला आहे बघा. आता मी फ्रीज लावलं तोपर्यंत अंशू निवडत होती चवड्या, तर फ्रीज लावलं गेलं तर चल म्हटलं भाजी करायची, पटपट दोघं जण मिळून निवडून घेऊ. तर बघा या अशा प्रकारे चवड्या मी आता निवडून घेतलेल्या आहे. आणि या गवारीच्या शेंगा पण आत्ताच निवडून घेणार आहे, आधी भाजी करून घेणार आहे मी. आता थोड्याच राहिल्या निवडायच्या, आज भाजीला पण काही नव्हतं. आणि जर तुम्हाला लगेच भाजी करायची नसेल तर अशा डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. मला भाजी करायची पण तुम्हाला मी भरून दाखवते. अशा प्रकारे डब्बा भरून जर फ्रीजमध्ये ठेवला ना तर आठ दिवस पण आपले ही ओली चवळी खराब होत नाही. तर बघा आपल्या शेंगा वाफायला टाकल्या होत्या ना, बघू आता वाफल्या गेल्या की. मी कुकर उघडते आता, वाफ येते ना, हे बघा वाफ किती निघालेली, गरम गरम होता ना, कुकरची वाफ काढली आणि नंतर मग मी उघडला त्याला तरी. तर बघा मी आता इथं गाळणीमध्ये टाकते, मस्त काही वाफवून झालेलं आहे. आता मी हे निथळायला ठेवते शेंगा, आणि ज्याला आवडतील ते गरम गरम खातील, नाही तर मग गार होऊन पण खातात. आणि हे शेंगा पण तीन चार दिवस खातील आता, थोड्या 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 उन्हामध्ये टाकून दे, जेवढ्या खातील तेवढ्या, आणि मी उन्हामध्ये टाकून देते, छान लागतात. तर चला आता मी बघा एका बाउलमध्ये चवड्या टाकून घेते. तुम्हाला डब्बामध्ये भरून दाखवल्या होत्या मी, अशा प्रकारे भरून ठेवायचे असं. तर मला आता बनवायचे आहे त्या, हे बघा मी आता एका बाउलमध्ये त्यांना टाकलं. आपल्याला दोन ग्लास पाणी इथं टाकून घ्यायचं आहे. बघा छान मस्त अशा हिरव्यागार चवड्या आहेत. तर आपल्याला इथं दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे.
आणि मस्तपैकी धुवून घ्यायचे आहेत. आता हे पाणी टाकलं का ती बारीक अशी साल असते चवळींना, तुम्हाला माहितीच असेल. तर ती साल आहे ना आता वरती येईल आणि मी जाडीच्या गाळणीने ती सालला असं जाडीमध्ये टाकून जर या चवड्या धुतल्या ना ती एकदम बारीक ही वरती साल दिसते ना तुम्हाला बारीक बारीक, तर ती सर्व काही निघून जाते आणि चवळी आपली खूप छान मस्त आणि स्वच्छ होऊन जाते. तर मी आता निथळू देईल त्यांना, तोपर्यंत वरती येऊ देईल तोपर्यंत मी शेंगदाणे भाजून घेते. इथं शेंगदाणे हिरव्या मिरच्या टाकून मला ही भाजी मस्तपैकी बनवायची आहे. खूप दिवस झाले अशी भाजी खायला तर आणि खूप छान लागते अशा प्रकारे जर केली तर. भाकरीसोबत तर खूप खूपच छान लागते, पण भाकरी भाकरींचा ना पीठच नाही आहे माझ्याकडे, संपून गेलेलं आहे आणि बाजरी जास्त कोणी खात नाही ना, म्हणून जास्तची मी दळत पण नाही, तर पीठ नाही आहे त्यासाठी मी चपात्याच केलेल्या आहेत. तर बघा इथं आता शेंगदाणे छान मस्त भाजून झालेले इथं. आता मी इथं हिरव्या मिरच्या अद्रक लसूण टाकून घेतलेले आहे. बघू आपले शेंगदाणे भिजले का नाही, भाजले की नाही. हे बघा शेंगदाणे छान मस्त असे भाजून, आणि मला असे तव्यावर आहे ना हाताने शेंगदाणे भाजायची खूप सवय आहे, मला चटके पण लागत नाही. बघा झाले आता भाजून, मी आता एका ताटामध्ये काढून घेते आणि गरम गरमच मी यांची आता साल काढून घेणार आहे. आणि बघा आता हे पण वाटण करण्यासाठी मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. आता हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. चला आज पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे हात बरेच असणार बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावं ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आज तर मी आठ वाजेपासूनचीच व्हिडिओला सुरुवात करून दिलेली आहे, कारण की मला जायचं होतं बाजारात. बघा या चवड्या आता मी जाडीमध्ये धुवून घेतलेलं आहे त्यांना. आणि बघा हे वाटण पण करून झालेलं आहे माझं. इथं कोथिंबीर कापून झालेली आहे, इथं टमाटे कापून झालेले आहे. बघा वाटण मस्त बारीक करून घेतलेलं आहे मी इथं. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं गॅस पेटून आता इथं कढई ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं दोन पड्या तेल टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे तापलं की राई जिराची फोडणी द्यायची आधी.
हे बघा चवड्या मस्त मी जाडीच्या डालकीमध्ये धुवून घेतल्या, बघा किती स्वच्छ झाल्या. हे बघा वाटण पण झालेलं आहे, कोथिंबीर टमाटे. तर असो चला, मी इथं पाणी पण गरम करून घेतलेलं आहे, कारण की गरम पाणी जर भाजीमध्ये टाकलं ना भाजीची चव अजून वाढते. तर इथं मी राई टाकलं, जिरं टाकलं. आपल्याला तेल जास्त तापून गेलेलं आहे तर आधी टमाटेच टाकून घ्यायचे, थोडा हिंग घालायचा आहे. तर आपल्याला हे वाटण करून घ्यायचे. तेल जर जास्त तापलं ना आधी हिंग नाही घालायचा, म्हणजे जळून जातो तो. मग आपले टमाटे तर आपण नेहमी भाजीमध्ये टाकतच असतो, टमाटे टाकले की तेल थोडं थंड होऊन जातं, नंतर मग हिंग घालायचा. नाहीतर मग हिंग जर कधी जळून गेला तर भाजी थोडी कडसर लागते. तर बघा मी आता इथं चवड्या टाकून घेणार आहे. मसाला छान परतवला गेला, थोडीशी हळद टाकलेली आहे आता इथं, ते पण आपल्याला मस्त परतून घ्यायची. आणि हा मसाला छान परतू द्यायचा आहे आपल्याला. आता मी इथं चवडी टाकून घेणार आहे. आता मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही ओल्या चवड्यांची भाजी. तुम्ही पण आणा, ट्राय करून बघा, खूप छान. तर चला आता मिक्सरचं भांडं धुवून पाणीसुद्धा मी इथं टाकून घेतलेलं आहे. आपल्याला अजून पाणी टा लागणार आहे, कारण की चवड्या शिजायला पाणी लागतं. तुम्ही काय म्हणता काय माहिती, पण आमच्याकडे तर चवड्याच म्हणतात. आता मी इथं गरम केलेलं पाणी टाकलेलं आहे आणि भरपूर अशी आपल्याला इथं आता कोथिंबीर पण टाकायची आहे. तर आधी मीठ टाकणार आहे मी इथं चवीनुसार, त्यानंतर आपल्याला इथं कोथिंबीर टाकायची. परतून घ्यायची आपल्याला कोथिंबीर पूर्णपणे मिक्स करून घ्यायची, मीठ आणि कोथिंबीर. तर चला चवळी शिजेपर्यंत वेट करूया, बघूया थोड्या वेळाने.
तर बघा, भाजी आपली मस्तपैकी शिजण्यात आलेली आहे. बाहेर मुलं खेळताय ना, खिडकीजवळच आहे, मग आवाज येतो. तर गाड्यांचा पण आवाजच येतो. खिडकीमध्ये बसलेली आहे मी. तर बघा, भाजीला छान असा उकळ आलेला आहे आणि भाजीसुद्धा आपल्या आता शिजण्यात आलेली आहे. थोड्या वेळाने मी गॅस बंद करणार आहे. सर्वजण आम्ही जेवणाला बसणार आहोत. तर चला या तुम्ही पण सर्वजण जेवण करायला. तर आजपुरता हा एवढाच व्हिडिओ आहे. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय. आणि कशी वाटली माझ्या ओल्या चवड्यांची भाजी तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटू, सर्व ताईंना बाय बाय.